नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Suhas Bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार चोवीस या वर्षातील पहिला महिना जानेवारी दोन हजार चोवीस या महिन्यातील शेवटचा दिवस एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस आजचा दिवस आहे. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? दोन हजार चोवीस मध्ये जाहीर झालेल्या पद्म पुरस्कारांची एकूण संख्या किती होती? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे, पर्याय क्रमांक सी. एकूण या ठिकाणी पद्म पुरस्कारांची जी काही संख्या होती ती टोटल किती होती? एकशे बत्तीस पद्म पुरस्कार या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहेत. ठीक आहे, एक सेपरेट मुद्दा या ठिकाणी लिहून घ्या, एक पॉईंट लिहून घ्या. पहिला पॉईंट, वर्ष दोन हजार चोवीस साठी एकशे बत्तीस पद्म पुरस्कार जाहीर करण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये पाच पद्मविभूषण आहेत, सतरा पद्मभूषण आहेत आणि एकशे दहा पद्मश्री पुरस्कारांचा समावेश आहे. तिसरा पॉईंट लिहून घ्या, पुरस्कार विजेत्यांमध्ये तीस महिला आहेत आणि या यादीमध्ये परदेशी N R I, P I O, O C I या श्रेणीतील आठ व्यक्ती आणि नऊ मरणोत्तर पुरस्कार प्राप्त व्यक्तींचा देखील या ठिकाणी समावेश आहे. आणि शेवटचा पॉईंट लिहून घ्या, अभिनेत्री वैजयंतीमाला बाली, अभिनेता कोनिडेला चिरंजीवी, प्रसिद्ध भरतनाट्यम नृत्यांगना पद्मा सुब्रमण्यम आणि माजी राष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू यांना पद्मविभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. तसेच प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते बिंदेश्वर पाठक यांना मरणोत्तर पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे किंवा हा पुरस्कार त्यांना जाहीर करण्यात आलेला आहे. ठीक आहे, याच्यावरती सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा, आपण एक दोन दिवसामध्ये व्हिडिओ नक्कीच डिलिव्हर करू. पाहूया आता विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कुठल्या एक्झामची तयारी करा. तुम्ही जर आजचा व्हिडिओ संपूर्ण पाहिला तर थोडंसं या ठिकाणी क्रीडावरती जास्त प्रश्न या ठिकाणी करंटमध्ये आलेले आहेत. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो, दोन हजार चोवीस या वर्षासाठीचा ऑस्ट्रेलियन ओपन पुरुष एकेरीचं विजेतेपद कोणत्या खेळाडूने जिंकलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, जनिक सिन्नर असं त्या खेळाडूचं नाव आहे. काय नाव आहे? जनिक सिन्नर असं त्या खेळाडूचं नाव आहे. त्या खेळाडूने या ठिकाणी दोन हजार चोवीस मधील पहिलं जे काही ग्रँड स्लॅम झालेलं आहे त्याच्यामधील ऑस्ट्रेलियन ओपनचं या ठिकाणी जे काय विद्यार्थी मित्रांनो ओपनचं पुरुष एकेरीचं विजेतेपद आहे ते या ठिकाणी जिंकलेलं आहे. पुरुष कॅटेगरीमधील जनिक सिन्नर या खेळाडूने. मी तुम्हाला एक गोष्ट या ठिकाणी सांगतो, पहा ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. कोणतं का वर्ष असणार, एका वर्षामध्ये या ठिकाणी चार सर्वात महत्त्वाच्या वार्षिक टेनिस स्पर्धा होत असतात, ज्याला आपण ग्रँड स्लॅम स्पर्धा या नावाने ओळखतो. बऱ्याच वेळेला एक्झाममध्ये काय विचारलं जातं, या ज्या काही ग्रँड स्लॅम होत असतात त्या कोणत्या कोर्ट्सवरती होत असतात, म्हणजे ज्या ठिकाणी कोणत्या प्रकारचं मैदान असतं, मैदानाला या ठिकाणी या टेक्निकल लँग्वेजमध्ये कोर्ट असं म्हटलं जातं, त्याच्यावरती खेळलं जातं, याच्यावरती प्रश्न विचारला जातो. जसं की मग या ठिकाणी लिहून घ्या, मी सुरुवातीला सांगितलं टोटल चार ग्रँड स्लॅम स्पर्धा होत असतात, त्याच्यापैकी पहिली आहे ऑस्ट्रेलियन ओपन स्पर्धा जी खेळली जाते हार्ड कोर्टवरती, त्याच्यानंतर फ्रेंच ओपन खेळली जाते क्ले कोर्टवरती, त्याच्यानंतर विम्बल्डन ज्याला आपण यू के ओपन या नावाने देखील ओळखलं जातं ही स्पर्धा खेळली जाते ग्रास कोर्ट्सवरती आणि यू एस ओपन ही खेळली जाते हार्ड कोर्टवरती. या गोष्टी तुम्हाला बिलकुल या ठिकाणी विसरून जायच्या नाहीयेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, हा सुद्धा प्रश्न त्यालाच अनुसरून आहे. दोन हजार चोवीस वर्षासाठीचा ऑस्ट्रेलियन ओपन महिला कॅटेगरीमधील एकेरीचं विजेतेपद कोणत्या खेळाडूने जिंकलेलं आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आर्यना सबलेन्का असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? आर्यना सबलेन्का असं त्यांचं नाव आहे. मी या ठिकाणी तुम्हाला परत एकदा रिव्हिजन टाकतो. दोन हजार चोवीसचं जे काही इव्हेंट आहे कशाचं, ऑस्ट्रेलियन ओपनचं, त्याच्यामध्ये पुरुष कॅटेगरीमधील सिंगलचं या ठिकाणी जे काही विजेतेपद आहे ते जिंकलेलं आहे जनिक सिन्नर यांनी आणि महिला कॅटेगरीमधील सिंगलचं जे काही विजेतेपद आहे ते जिंकलेलं आहे आर्यना सबलेन्का या महिला खेळाडूने. त्याच्यानंतर मेन्स डबल जे काही कॅटेगरीमधील जे काही विजेतेपद आहे ते दोघा जणांनी जिंकलेलं आहे. पहिले आहेत आपल्या भारताचे रोहन बोपन्ना आणि दुसरे आहेत मॅथ्यू एबडेन असं त्यांचं नाव आहे. या चारही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा, बऱ्याच वेळेला हे जे काही अशा प्रकारचे ग्रँड स्लॅम स्पर्धा होत असतात याच्यावरती डिरेक्ट प्रश्न विचारले जातात. आपण एकदा काय करूया मग, grand slam of the year दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीसचं मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे, परंतु एकदा दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या चारीच्या चारी ग्रँड स्लॅम स्पर्धा त्याच्यामध्ये पुरुष एकेरीचं आणि महिला एकेरीचं या दोन कॅटेगरी सर्वात जास्त इम्पॉर्टंट असतात. याचे विजेते कोण आहेत त्याच्यावरती आपण एकदा नजर टाकूया. व्यवस्थितपणे लिहून घ्या, मी तुम्हाला सुरुवातीला सांगतो दोन हजार तेवीसचं आहे. ऑस्ट्रेलियन ओपनमध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद जिंकलं आहे नोवाक जोकोविच या खेळाडूने, जे की सेर्बिया देशाला बिलॉंग करतात, आणि महिला एकेरीचं विजेतेपद जिंकलं आहे अरिना सबलेन्का यांनी, ज्या काही बेलारूस देशाला बिलॉंग करतात. त्याच्यानंतर फ्रेंच ओपन झाल्या. फ्रेंच ओपनमध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद परत एकदा नोवाक जोकोविचने जिंकलेलं आहे आणि महिला एकेरीचं विजेतेपद जिंकलं आहे इगा स्विटेक यांनी, ज्या की पोलंड देशाला बिलॉंग करतात.
त्याच्यानंतर झाली विम्बल्डन स्पर्धा, त्याच्यामधील पुरुष एकेरीचं विजेतेपद जिंकलं स्पेनच्या कार्लोस अल्काराज या खेळाडूने आणि महिला एकेरीचं विजेतेपद जिंकलं झेक प्रजासत्ताक देशाच्या मार्केटा वोंड्रोउसोवो या महिला खेळाडूने. आणि त्याच्यानंतर शेवटी यू एस ओपन ही ग्रँड स्लॅम स्पर्धा झाली, त्याच्यामध्ये परत एकदा सेर्बियाच्या नोवाक जोकोविचने पुरुष एकेरीचं विजेतेपद जिंकलं आणि यू एस एच्या कोको गॉफ यांनी महिला एकेरीचं विजेतेपद पटकावलेलं आहे. कन्फ्युजन झालं असेल थोडासा व्हिडिओ मागे घ्या आणि परत एकदा हा कॉलम तुम्ही एकदा रिवाइज करा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रतिष्ठित विश्वकर्मा पुरस्कार दोन हजार तेवीस मध्ये कोणत्या I I टीच्या विद्वानाने पाणी आणि स्वच्छता श्रेणीमध्ये सर्वोत्कृष्ट उत्पादन डिझाईन पुरस्कार प्राप्त केलेला आहे? म्हणजेच काय, बेस्ट प्रोडक्ट डिझाईन अवॉर्ड या ठिकाणी जिंकलेला आहे. तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पर्याय क्रमांक C I I T Guwahati हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि जर तुम्हाला असं विचारलं त्या विद्यार्थ्याचं, त्या विद्वानाचं नाव काय आहे, तर सत्यम असं त्या विद्यार्थ्याचं नाव आहे. ठीक आहे, हा जो काही सर्वोत्कृष्ट उत्पादन डिझाईन पुरस्कार मिळालेला आहे त्याच्या मागचा उद्दिष्ट काय होतं, तर संपूर्ण भारतातील विज्ञान आणि अभियांत्रिकी महाविद्यालयांमधून तंत्रज्ञानातील नाविन्यपूर्ण विचारांना ओळखणे आणि त्यांचं समर्थन करणे हा याच्या मागचा उद्दिष्ट आहे पुरस्काराच्या मागचा. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे महत्त्वाच्या पुरस्काराबद्दल, तर लगेच आपण काय करूया, नवनवीन जे काही पुरस्कार या ठिकाणी जाहीर झालेले आहेत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या व्यक्तींना, त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. जसं की हुरुन इंडिया पुरस्कार दोन हजार तेवीस जिंकलेला आहे व्ही पी नंदकुमार यांनी. राजा राममोहन रॉय राष्ट्रीय पुरस्कार या ठिकाणी भेटला आहे पत्रकार एम बी के प्रसाद यांना. आंतरराष्ट्रीय मातृभाषा पुरस्कार दोन हजार तेवीस मिळाला आहे डॉक्टर महेंद्र कुमार मिश्रा यांना. सर्वोत्कृष्ट जिल्हा पंचायतीसाठी स्वराज करंडक पुरस्कार मिळाला आहे कोल्लम याला. ज्ञानप्पान पुरस्कार दोन हजार तेवीस मिळालेला आहे व्ही मधुसूदनन नायर यांना. केरळचा अकबर ककट्टील पुरस्कार मिळालेला आहे सुभाष चंद्रन यांना. प्रितस्कर पारितोषिक पुरस्कार दोन हजार तेवीस मिळाला आहे सर डेव्हिड चिपरफिल्ड यांना. दोन हजार तेवीस मधील पेन नोबाको जीवनगौरव पुरस्कार मिळाला आहे विनोद कुमार शुक्ला यांना. बत्तीसावा व्यास सन्मान मिळालेला आहे ज्ञान चतुर्वेदी यांना. दोन हजार तेवीस साठीचा गव्हर्नर ऑफ the year मिळालेला आहे शक्तिकांत दास यांना आणि लंडन सेंट्रल बँकिंगतर्फे गव्हर्नर ऑफ the year मिळालेला आहे शक्तिकांत दास यांना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार. खालीलपैकी कोणत्या देशाने F I H hockey five S महिला विश्वचषक स्पर्धा जिंकलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी नेदरलँड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. काळजीपूर्वक ऐका, नेदरलँड या देशाने F I H hockey five S महिला विश्वचषक स्पर्धा जिंकलेली आहे. लगेच आपण काय करूया मग, वेगवेगळ्या या ठिकाणी ज्या काही चॅम्पियनशिप झालेल्या आहेत मागच्या काही वेगवेगळ्या महिन्यांमध्ये त्या कोणी जिंकल्या त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की दोन हजार तेवीस महिला F I H hockey junior विश्वचषक नेदरलँडने जिंकला आहे.
विजय हजारे ट्रॉफी दोन हजार तेवीस हरियाणाने जिंकलेला आहे. अंडर नाईन्टीन आशिया कप दोन हजार तेवीस बांगलादेशने जिंकलेला आहे. पुरुष कनिष्ठ हॉकी विश्वचषक दोन हजार तेवीस जर्मनीने जिंकलेला आहे. सव्वीसावी जागतिक महिला हँडबॉल चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस फ्रान्सने जिंकलेला आहे. पाचवी टेनिस प्रीमियर लीग दोन हजार तेवीस बेंगलोरच्या मॅव्हरिक्स टीमने जिंकलेला आहे. विसावा फिफा क्लब विश्वचषक दोन हजार तेवीस मँचेस्टर सिटीने जिंकलेला आहे. युनायटेड कप दोन हजार चोवीस जर्मनीने जिंकला. स्पॅनिश फुटबॉल सुपर कप दोन हजार तेवीस चोवीस रिअल माद्रिद या टीमने जिंकलेला आहे. आणि F I H hockey five S महिला विश्वचषक स्पर्धा नेदरलँडने या ठिकाणी जिंकलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिवशी शौर्यासाठी वायुसेना पदक कोणाला प्रदान करण्यात आलेलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, निकिता मल्होत्रा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? निकिता मल्होत्रा असं त्यांचं नाव आहे. पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिवशी शौर्यासाठी वायुसेना पदकाने यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेलं आहे. कोण आहेत या? भारतीय हवाई दलातील स्क्वाड्रन लीडर आहेत. प्रजासत्ताक दिनाच्या परेडवरती कर्तव्य पथावरील फ्लाय पासच्या वेळी या लढवय्यांच्या टांगील निर्मितीचा एक भाग होत्या. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, इस्रो सतीश धवन अंतराळ केंद्रातून नवीन हवामान उपग्रह प्रक्षेपित करणार आहे. तर या नवीन उपग्रहाचं, नवीन सॅटेलाइटचं नाव काय आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C, INSAT three D S असं त्याचं नाव आहे. काय नाव आहे? इनसॅट थ्री डी एस असं त्या नवीन उपग्रहाचं नाव आहे. ठीक आहे, हे कशासाठी डिझाईन केलं आहे? तर प्रगत हवामान निरीक्षणे प्रदान करण्यासाठी आणि हवामान अंदाज क्षमता सुधारण्यासाठी हे डिझाईन केलेलं आहे. आणि कोणाच्या मार्फत डिझाईन करण्यात आलं? इस्रोच्या मार्फत. आणि कोठून प्रक्षेपित होणार आहे? सतीश धवन अंतराळ केंद्र. कोठे आहे? आंध्र प्रदेश राज्याच्या अंतर्गत. को-, कोणत्या ठिकाणी? श्रीहरिकोटा या ठिकाणी. ठीक आहे, इस्रोबद्दल या ठिकाणी बोलण्यात आलं तर इस्रोबद्दल बिलकुल विसरून जायचं नाही. फुल फॉर्म लिहून घ्या, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल भारतीय अंतराळ संशोधन संस्था, ज्याची स्थापना पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला झाली. संस्थापक होते विक्रम साराभाई, अध्यक्ष आहेत एस सोमनाथ आणि मुख्यालय आहे बेंगलोर या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, कोणत्या संघाने भारतीय महिला हॉकी संघाचा पराभव केलेला आहे ज्यामुळे तो पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मधून या ठिकाणी बाहेर पडलेला आहे, म्हणजेच डिस्क्वालिफाय झालेला आहे. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, जपान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन चार गोष्टी आता नेहमी लक्षात ठेवायच्या. जपान हा भारतानंतर चंद्रावरती पोहोचणारा या ठिकाणी देश बनलेला आहे किंवा ठरलेला आहे. भारताचा क्रमांक चौथा होता जो की देश या ठिकाणी चंद्रावर पोहोचणारा होता आणि पाचवा देश या ठिकाणी बनलेला आहे जपान देश. ठीक आहे, या ठिकाणी कोणत्या खेळाबद्दल बोलण्यात आलं? पॅरिस ऑलिम्पिक कधी होणार आहे? दोन हजार चोवीस मध्ये. कितवी आवृत्ती असणार आहे? तेहतीसावी. कोठे होणार आहे? पॅरिस फ्रान्स या ठिकाणी. दोन हजार चोवीस ची आवृत्ती काय असणार आहे? म्हणजेच तेहतीसावी आवृत्ती तर असणार आहे, परंतु या ऑलिम्पिकचा मोटो काय असणार आहे? गेम्स वाईड ओपन अशा प्रकारचा मोटो असणार आहे. सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सुरू होणार आहे आणि अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी समाप्त होणार आहे. अजून एक पॉईंट लिहून घ्या, दोन हजार एकवीसचे जे काही टोकियो ऑलिम्पिक झाले त्याच्यामध्ये भारतीय संघ चौथ्या स्थानावरती होता. ही सो गोष्ट मला बिलकुल विसरायची नाहीये. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, अलीकडेच कोणत्या देशामध्ये पहिले दारूचे दुकान उघडले जाणार आहे अशी घोषणा करण्यात आलेली आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सौदी अरब हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. परत दोन तीन पॉईंट लिहून घ्या. इस्लाममध्ये दारू पिण्यासाठी मनाई आहे, मात्र आता अतिपरंपरावादी मुस्लिम देशामध्ये पर्यटन आणि व्यवसाय वाढवण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आलेलं आहे. सौदीचे प्रिन्स हे पाऊल विजन ट्वेंटी थर्टी या योजनेचा एक भाग म्हणून या ठिकाणी लॉन्च करणार आहेत किंवा अशा प्रकारचे इनिशिएटिव्ह घेणार आहेत. सौदीचे प्रिन्सचे विजन दोन हजार तेवीस हे उद्दिष्ट स्थानिक उद्योग आणि लॉजिस्टिक केंद्रे विकसित करणे, यासोबतच सौदी नागरिकांसाठी लाखो नोकऱ्या निर्माण करणे हा या विजनच्या मागचे मेन थोडे थोडे काय आहेत, उद्दिष्ट आहेत किंवा विजन आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न त्या अगोदर मग आपण लगेच काय करू-, करूया, भारतातील जे काय प्रथम प्रथम घटना या ठिकाणी घडत आहेत त्याच्यावरती नजर टाकूया. जसं की व्यवस्थितपणे काळजीपूर्वक ऐका आणि लिहून घ्या. भारतातील पहिले राष्ट्रीय मेट्रो रेल्वे नॉलेज सेंटर उघडण्यात आले दिल्लीमध्ये. भारतातील पहिली फ्रोझन लेक मॅरेथॉन सुरू झाली या ठिकाणी होती लद्दाखमध्ये. प्रादेशिक भाषेमध्ये निकाल प्रकाशित करणारे पहिले उच्च न्यायालय केरळ. मॅनहोलच्या स्वच्छतासाठी रोबोटिक तंत्रज्ञानाचा वापर केरळमध्ये. मंदिरातील विधींसाठी यांत्रिक हत्तीचा वापर त्रिशूर जिल्हा केरळमध्ये. पहिली स्वदेशी बनावटीची विमानवाहू युद्धनौका जिचं नाव आहे I N S Vikrant. जैवविविधता नोंदणी मिळवणारे पहिले मेट्रो श-, शहर कोलकाता. राज्यभर सोन्याची समान किंमत लागू करणारे राज्य केरळ. आदिवासींचा विश्वकोश प्रसिद्ध करणारे पहिले राज्य ओडिसा. जगातील पहिला बॉम्बू क्रॅश बॅरियर maharashtra मध्ये बसवण्यात आला. भारतातील पहिली वर्तणूक प्रयोगशाळा राजस्थानमध्ये आणि जल बजेट स्वीकारणारे पहिले भारतीय राज्य केरळ राज्य. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, बहुभाषिक शिक्षणासाठी केंद्र सरकारने अलीकडेच कोणते ॲप सुरू केलेले आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अनुवादिनी असं त्या या ठिकाणी ॲप्लिकेशनचं नाव आहे. याच्यामार्फत एक पॉईंट लिहून घ्या, शिक्षणामध्ये बहुभाषिकतेला चालना देणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे आणि या चालना देण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून केंद्र सरकारने अनुवादिनी ॲप एक कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित व्यासपीठ या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे ॲप्लिकेशनच्या माध्यमातून. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, अलीकडेच कोणत्या देशाच्या सरकारने बावीस जानेवारी हा अयोध्या राम दिवस म्हणून घोषित केलेला आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सी फॉर कॅनडा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कॅनडा देशाने या ठिकाणी बावीस जानेवारी हा दिवस दरवर्षी अयोध्या राम दिवस म्हणून घोषित करण्याची घोषणा केलेली आहे. ठीक आहे, अन्य ऑप्शनमध्ये वेगवेगळ्या देशांची नावे आहेत, जसं की पर्याय क्रमांक ए जपान, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं चंद्रावरती जाणारा पाचवा देश या ठिकाणी ठरला आहे. आपला प्यारा भारत देश या ठिकाणी चौथ्या क्रमांकाचा देश आहे चंद्रावरती जाणारा.
पर्याय क्रमांक बी दक्षिण आफ्रिका, ब्रिक्स दोन हजार तेवीस ही या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. पर्याय क्रमांक सी, सी फॉर कॅनडा, बावीस जानेवारी राम दिवस म्हणून या ठिकाणी त्यांनी जाहीर केलेला आहे. आणि पर्याय क्रमांक डी रशिया, रशियामध्ये दोन हजार चोवीसची ब्रिक्सची समिट या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, अलीकडेच अयोध्येमध्ये बांधलेल्या नवीन मशिदीचे नाव काय आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मस्जिद मुहम्मद बिन अब्दुल्ला असं त्या नवीन बांधलेल्या मशिदीचं नाव आहे. पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिवस दोन हजार चोवीसची थीम काय होती? ही थीम महत्त्वाची आहे, माझ्याकडून तुम्हाला या ठिकाणी कव्हर करण्याचं राहून गेलं. पर्याय क्रमांक A developed India and India mother of democracy अशा प्रकारची थीम आहे दोन हजार चोवीसच्या रिपब्लिक डे ऑफ इंडियाबद्दल. कितवा होता? पंच्याहत्तराव्या क्रमांकाचा. सर्व गोष्टी समजल्या? ठीक आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये हा कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारतरत्न पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? पुष्पा भारती, कर्पुरी ठाकूर, रंजन गोगोई की अभिषेक सिंग? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिंदासपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे.